हा, हा.
तर चला, मी निवडते कोथिंबीर. तर छान आहे हिरवीगार मस्त. आपण याची छान आज कोथिंबीर वडी करणार आहे, पण आज वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर बघा, अशी छान हिरवीगार. तर चला, इथे आहे ना मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे. तर इथे हिरवी मिरची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि लसूण याची पेस्ट करून घेतली आहे. तर चला, कोथिंबीर आहे ना आता आपण धुवून आणि मग कट करणार आहे. धुवून घेते आधी. तर चला, कोथिंबीर धुवून आणि मग कट करायची आहे. तर चला, कोथिंबीर छान बारीक कट करायची. जेवढी बारीक कट करता येईल तेवढी आपली वडी छान कुरकुरीत होणार आहे. कारण जाड कोथिंबीर जर ठेवली ना पानं, तर मग शिजायला थोडा वेळ लागतो. त्यासाठी बारीक चिरायची. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात छान पाणी टाकून मिक्स करायचं. तर चला, असं पातळ करून घेतलं. जास्त पातळ नाही, फक्त आपल्याला ज्या गठुळ्या राहतात त्या फोडून घ्यायच्या छान असं. तर बघा असं. चला, इथं तेल टाकून घेतलं मी. चला, जिरे घेतले. आता हिरवी मिरची लसणाचं हे टाकून घेऊ आपण. चला, हिरवी मिरची लसणाचं टाकून घेतलं. थोडी हळद टाकू. तीळ घेतले टाकून. तर मी तीळ, लाल मिरची, हळद याची छान हे करून घ्यायचं. तर चला, इथे घेतलं आहे मीठ. मीठ, लाल मिरची, हळद, हिरवी मिरची, लसूण, थोडे तीळ, जिऱ्याची कडक फोडणी. तर चला, ही फोडणी छान झाली, कलर पण छान आला. आता कोथिंबीर टाकून घेऊ. चला, कोथिंबीर टाकून घेऊ. एक वाटी कोथिंबीर होती. छान हे परतून घ्यायचं, एकजीव करायचं. कोथिंबीर छान यात फ्राय करून घ्यायची. आपल्याला पाणी नाही वापरायचं. बेसनाचं जे आपण पातळ बॅटर केलं आहे ना, ते टाकणार आहे. हे बेसनाचं याच्यात टाकायचं आणि छान परतून घ्यायचं घट्ट वडी होईपर्यंत. तर चला, छान घट्ट होईपर्यंत, घट्ट गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं. चला, घट्ट झाला गोळा. आता आपण 1-2 मिनटं वाफ देणार आहे फक्त. 1-2 मिनटं फक्त वाफ द्यायची आपल्याला. चला, इथं तेल टाकून घेतलं वडी थापायसाठी. छान तेल पसरून घ्यायचं. चला, छान इथं कोथिंबीर पण छान शिजल्या गेली. तेल लावून घ्यायचं हाताला आणि वडी छान पातळ सेट करायची. थोडे तीळ लावणार आहे मी वरून. चला, तीळ टाकून घेते थोडी. आपण आधी घेतलेले आहे, पण हे ना थापताना म्हणजे मग तळताना ना उडणार नाही तीळ.
तर चला, अशी छान सेट करून घेतली वडी. आता एक 10-15 मिनटं आपण थोडी थंड होऊन देऊ आणि मग वड्या पाडू. तीळ छान याच्यात मिक्स झाले, थोडा हाताने दाबून दिले. तर चला, वडी छान सेट झाली आणि थंड पण झाली. आता छान याच्या वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या असतील त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या. आता मी तुम्हाला एक दाखवते काढून. तर बघा छान इथं तेल ठेवलं गरम करायला, वड्या सोडून घातल्या 4 ते 5. बघा अशा कट केल्या आहे, छान कलर पण छान आला. तर चला, छान कलर येतोय वडीचा. तर बघा, मी उलट्या पालट्या करीत राहायचं आणि गॅस फुल राहून द्यायचा, म्हणजे कडक होतात. आणि बघा कलर पण छान येतोय. वड्या काढून घेऊ, कलर छान आला. बघा असा कलर आला आहे, छान आला कलर. सोडली मी तळायला.
जाधव कसं काय?
त्यांचं ते. चला, इथं झालेल्या आहे वड्या, छान कलर आलेला आहे. तर चला, आता याच पद्धतीने मी सर्व करून घेते. तर बघा कलर एवढा छान आला, गरम आहे खूप. एक तोडून दाखवते. पटकन तुटल्या जाते, एकदम सॉफ्ट छान झालेले आहे. खाली घे ना थोडं. तर चला, इथं वड्या झालेल्या आहे. तर बघा एवढा छान कलर आलेला आहे. एक वाजून दाखवते, एवढ्या कडक. चला, आता एक तोडून दाखवते, खुसखुशीत. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी 10 ते 12 मिनटात होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. असा छान खरपूस कलर येतो. आवडले असेल तर लाईक करा. जवळून कलर दाखवते, नक्की ट्राय करा ही वडी. अगदी 10 ते 15-12 मिनटात होणारी रेसिपी आहे. कोथिंबीर आता हिवाळा दिवस आहे, छान कोथिंबीर येते बाजारमध्ये, मार्केटमध्ये. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.